फर्स्ट टाइम डेटवर जाताय, मी जे काही सांगते ते आधी ऐका आणि मग डेटवर जा. डेट छान होईल तुमची. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. अजिबात मी यामध्ये काही एडिट करत नाही. इतका हा नॅचरल चॅनल आहे, इव्हन नो मेकअप लुकसुद्धा. <laughs> चला तर मग सुरू करूयात. फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, कारण ते अति जास्त महत्त्वाचं आहे. सो डेटवर जाताना लक्षात ठेवण्यासारख्या एक 4-5 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, प्लीज लक्ष देऊन ऐका. पहिली गोष्ट म्हणजेच की तुमची एनर्जी, तुमच्यामध्ये एनर्जी असणं, पॉझिटिव्ह एनर्जी असणं खूप महत्त्वाचं आहे. मी समजू शकते डेटवर जाताय किंवा बाकी ठिकाणी खूप तुम्ही बोलता, पण त्या मुलीसमोर थोडंसं ततमम होतं, टेन्शन येतं, काय बोलू समजत नाही. हे सगळं मला मान्य आहे, पण तिथे डेटवर जाताना त्या मुलीसमोर तुमच्यात पॉझिटिव्ह एनर्जी असणं खूप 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 महत्त्वाचं आहे. नाहीतर ते कॉन्व्हर्सेशन बोरिंग होतं, मजा येत नाही आणि ती मुलगी तिथून निघून जाऊ शकते आणि संपली, तुमचा विषयच तिथे संपू शकतो. आता याचं एक्झाम्पल देते. सपोज जर का तुम्ही एका छान एनर्जीसोबत तिच्या समोर गेलात आणि म्हणालात की हे हाय ज्योती, ती ज्योतीसुद्धा तसंच म्हणेल की हे हाय. पण जर का तुम्ही असे गडबडलेले, टेन्शनमध्ये घाबरलेले असाल आणि हाय ज्योती, मग तीही विचार करेल की याला काय झालं, हाय, आणि मग 2-1 मिनिट तुम्ही बोलाल आणि तुमचं ते घाबरणं बंद होणार नाही. ती कन्फ्यूज होईल की ह्याला काय झालंय आणि ती म्हणेल की I think Tu comfortable नाही आहेस, I think आपण नंतर कधीतरी भेटूयात, आणि ती तिथून निघून जाईल, पळून पण जाऊ शकते. सो तुमची डेट तर फसली, मजा येणार नाही. सो त्यामुळे एनर्जी असणं, पॉझिटिव्ह एनर्जी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याची प्रॅक्टिस आधीपासूनच करा, थोडा वेळ आधी केली तरी चालेल की मला हे करायचं आहे, मला हे हे बोलायचं आहे, that's it. So energy असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुमची डेट तुमच्या एनर्जीवरच टिकून आहे हेही लक्षात घ्या. नंबर 2, जरा छान गप्पा झाल्या पाहिजेत. छान गप्पा म्हणजे काहीतरी फन असणं त्यामध्ये खूप गरजेचं आहे. आपण तिथे तिचा इंटरव्ह्यू घ्यायला नाही गेलो, त्यामुळे सतत इंटरव्ह्यू टाईप क्वेश्चन्स नाही विचारायचे. हे काय करतेस, त्याचं काय करतेस, असं झालं, तसं झालं, याबद्दल काहीतरी सांग, त्याबद्दल काहीतरी सांग. नाही, ते बोरिंग असतं. आणि मी का सांगू तुला यार, मी काही उत्तरं द्यायला आली आहे का? सो प्लीज इंटरव्ह्यू टाईप प्रश्न बंद करा किंवा स्वतःचं जास्त गुणगान गाणं सुद्धा बंद करा. काही मुलांना सवय असते की माझ्याकडे हे ते, आमची एवढी प्रॉपर्टी आहे, तेवढी प्रॉपर्टी आहे. तुमचं कौतुक ऐकायला कोणी इथे बसलेलं नाहीये, सो तेही करू नका. त्यानंतर मग काही सुचलं नाही तर खूप काही मुलं जी असतात ना ती खूप कौतुक करतात की तुझे गाल खूप छान आहेत, तुझे केस खूप छान आहेत, हा ड्रेस खूप छान आहे, आणि कंटिन्यू कौतुकच करत राहतात. सो तेही करायचं नाहीये, लिमिटमध्ये करायचं आहे कौतुक. सगळ्याच मुलींना कौतुक आवडतं, पण फक्त तेच असेल तर ते बोरिंग होतं. सो त्यामुळे काहीतरी फन असणं गरजेचं आहे. आता फन म्हणजे नेमकं काय, की तुम्ही तुमचे काही किस्से सांगू शकता, जे काहीतरी मजेशीर असतील किंवा असं काहीतरी अरे बापरे! असं म्हणजे फॉर एक्झाम्पल मी देते, ओके. रात्रीची वेळ होती, तुम्ही ट्रेकला गेला होतात, मग असं झालं, तसं झालं. अरे बापरे! मग पुढे काय झालं, पुढे काय झालं? ही जी एक्साइटमेंट असते ना, असे काही किस्से किंवा खूप फनी जेणेकरून ती मस्तपैकी हसू शकेल. अरे असं झालेलं, मग माझ्यासोबत पण असं झालेलं. जेव्हा असे किस्से तुम्ही सांगायला लागाल ना, वेळ कसा निघून जातो कळतच नाही. आणि जेव्हा एखादी मुलगी हे सगळं एन्जॉय करते ना, त्याच्यानंतर तुमची नेक्स्ट डेट जी आहे ती फिक्स होऊ शकते, अदरवाईज नाही. सो फन कॉन्व्हर्सेशन प्लीज लक्षात घ्या. आता काही किस्से तुमच्याकडे नसतील असे, तर कोणाचं तरी उचलून रंगवून सांगा. सांगणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुमच्या एखाद्या मित्राचा किस्सा जरी तुम्ही तुमचा आहे असं करून सांगितलं ना तरी चालेल, ती काय ते चेक करायला येणार नाहीये. सो अशा पद्धतीने तुमचं कॉन्व्हर्सेशन जे आहे ते असं फन लव्हिंग असलं पाहिजे. नंबर 3, आता तुम्हाला ती छान वाटतीये, खूप सुंदर सुद्धा आहे, सगळं छान आहे, पण मग लगेच तिला हग करणं, किस करणं हे चुकीचं आहे. ओके, हे लगेच कोणी करत नाही, पण तरी सुद्धा सांगतीये की कधी-कधी इच्छा येऊ शकते, इच्छा निर्माण होऊ शकते आपली, होऊ शकतं असं, होऊच शकतं. मग त्यामुळे काय करायचंय, सुरुवातीला जेव्हाही तुम्ही छान गप्पा माराल, कम्फर्टेबल होतंय आता सगळं, छान खाताय पिताय, हातांपासून सुरुवात करा. म्हणजे हातांसोबत काही खेळणं असेल किंवा मग थोडंसं असं उगाचच एक तुम्हाला लाईन सांगते, ओके, हीच यूज करा असं नाहीये, पण एक सांगतेय. फॉर एक्झाम्पल की तुझा हात किती छोटा आहे, माझा बघ किती मोठा आहे, असं काही ना काहीतरी हातात हात, एक फिजिकल टच होणं जरासं महत्त्वाचं आहे. जेव्हा त्या फिजिकल टचमध्ये ती मुलगी कम्फर्टेबल असेल, म्हणजे तुम्ही तिचा हात हातात घेतल्यानंतर सुद्धा तिला असं काही ऑकवर्ड नसेल होत, ती असं काही तुम्हाला दूर सारत नसेल, याचा अर्थ की ती बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे किंवा तुम्ही खूप चीप आहात आणि या मुलाच्या डोक्यात काहीतरी वेगळंच भरलंय असं तिला वाटणार नाही. सो त्यामुळे तुम्हाला जरा सुरुवात ती हातांपासून करायची आहे. सो हातांपासून टच केल्यानंतर सपोज जर का तुम्ही आणखी कम्फर्टेबल झालात, सो तुमच्या शेजारी ती बसली आहे, सो तुम्ही तिच्या खांद्यावर हात ठेवून बसलात, ओके आहे. सपोज तिनेच जर का तुमचा खांदा पकडला, ते आणखी छान. म्हणजे याचा अर्थ की तुम्ही एकमेकांसोबत कम्फर्टेबल होताय. त्यानंतर मग तिथून निघताना साईड हग करणं वगैरे असेल किंवा नॉर्मल हग करणं असेल, ओके आहे. खूप जास्त जर का भारी एक्सपिरियन्स दोघांना आला, सगळंच छान वाटलं, तर पुढच्या गोष्टी. पुढची गोष्ट म्हणजे तीच नंबर 4 आहे की आता सगळं छान हग वगैरे करून झालेलं आहे, सगळं छान अगदी रोमॅन्टिक वातावरण जुळून आलेलं आहे, ती मुलगीसुद्धा तुमच्याकडे बघतीये, तुम्हीसुद्धा ती डेट खूप एन्जॉय केलीत. जर का सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही किस करू शकता, पण तुमच्या वेने, तुमच्या पद्धतीने. करायलाच हवं असं काही गरजेचं नाहीये, पण दोघांनीही कम्फर्टेबल असणं गरजेचं आहे. त्यासाठी जो फिजिकल टच आहे तो हातांपासून आधी सुरू करा. ओके, त्याआधी एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघा. जेव्हा आपण एकमेकांना असं डोळे बघून, डोळे भरून बघतो, थोड्याशा गोष्टी तिथे एकमेकांना जाणवतात की बाबा मी कितपत तुझ्यात इंटरेस्टेड आहे किंवा जे काही असेल ते तुम्हाला आपसुकच कळून जाईल. सो त्या गोष्टींच्या आधारावर तुम्हाला ही गोष्ट पुढे न्यायची. ओके, सो ते तुम्ही करू शकता कम्फर्टेबल असाल तर. Then पाचवी गोष्ट, ती गोष्ट म्हणजेच की आता फॉर एक्झाम्पल तुमची डेट झाली, हक वगैरे करून झालं, सगळं झालं, तुम्ही तिला तिच्या घरी सोडलं किंवा ती तिची तिची जाणार असेल, काहीही असेल, पण ती पोहोचल्यानंतर तुम्हाला मेसेज करणं गरजेचं आहे की व्यवस्थित पोहोचलीस ना, मला खरंच खूप छान वाटलं तुला भेटून, छान दिवस गेला माझा तुझ्यामुळे, असं थोडंसं लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. ते वाचून तिलाही छान वाटेल की बाबा हां, याला काळजी आहे आणि खरंच छान कौतुक केलंय, नाहीतर उगाचच फक्त याला काय कोणीतरी एक मुलगी हवी बास एवढंच, हवस का पुजारी नाही लग्न आहे. हां, नाहीतर तिला असं वाटेल की याच्या डोक्यामध्ये फक्त इतकंच चाललेलं असतं, पण नाही, जेन्युइनली हा मुलगा चांगला आहे. सो त्यामुळे तसा मेसेज करणं गरजेचं आहे, एक फॉर्मॅलिटी म्हणून. मान्य आहे ती घरीच पोहोचणार आहे, ती काही गायब नाही होणार आहे, पण एक छान आहे हा मुलगा, ही जी भावना आहे ती तिला फील होऊ दे, त्यासाठी तसा मेसेज करणं गरजेचं आहे. सो या गोष्टी प्लीज लक्षात घ्या, तुमची डेट आणखी छान होईल. ओके, सो त्यासाठी ऑल the best. आता बऱ्याच मुलांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न येत असतील की अगं पण टेन्शन येतं, त्याचं काय करायचं. जसं मी सांगितलं की प्लीज प्रॅक्टिस करा. आणि खरंच किस्से असतात, काही किस्से नाही झाले तर स्टँडअप कॉमेडियन्स जे आहेत त्यांचे किस्से ऐका, स्वतःचं काहीतरी रंगवा आणि तिला जाऊन सांगा. ओके, अति कौतुक करू नका. त्या मुलींना कळतं की हा जरा ना <laughs> जरा अतिच करतोय. मग अशा वेळी त्या मुली असं हां हां thank you thank you अशी ॲक्टिंग त्याही मुली करतात आणि तिथून कसं एकदा निघून जाईल याच्यासाठी प्लॅन करतात. जर का ती मुलगी म्हणाली की थोडाच वेळ आली आहे बरं का, ती एक 10-15 मिनिट सुद्धा नाही झाले, आणि तेव्हाच जर का ती म्हणत असेल की मला जायचं आहे, मला उशीर होतोय, समजून जा की ती बोर झाली आहे, तिला अजिबात तुमच्यात इंटरेस्ट नाही आहे, तुमच्या बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे, तुम्ही तिथेच रिजेक्ट झालात. सो ह्या बेसिक गोष्टी समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अजिबात गरज नाही आहे म्हणजे आता फर्स्ट डेटवर खूप खर्च वगैरे करण्याची किंवा हे सगळं करण्याची. तुमचं बोलणं, तुमची एनर्जी हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक मुलीला हेच हवं असतं, पण जरा चांगल्या ठिकाणी. आणि जेव्हा तुम्ही डेटवर जाता, ओके, तुम्ही इथे लग्नाचं बोलणं करायला नाही चाललेला आहात किंवा होणाऱ्या बायकोला वगैरे भेटायला नाही चाललेला आहात. डेट हा पूर्ण वेगळा शब्द आहे. सो डेटवर जाताना तुम्ही एकदम रिलॅक्स जाऊ शकता. एखादं ठिकाण जे एकदम रिलॅक्स असेल, रिलॅक्स कॅफे, क्लब, जे काही तुम्ही कम्फर्टेबल असाल, जे रिलॅक्स असेल, जिथे तुम्ही रिलॅक्स फील कराल, जिथे ऑकवर्ड असं नाही वाटणार. सो अशा ठिकाणी तुमच्या कम्फर्ट झोननुसार तुम्ही जाणं, तिलाही विचारणं की इथे इथे आपण जाऊ शकतो का, ओके असेल तर तिथे जा. जास्त टेन्शन घेऊ नका. जेव्हा तुम्ही जास्त टेन्शन घेता ते चेहऱ्यावर दिसतं आणि जे नको व्हायला तेच होतं, म्हणजे सगळी गडबड होऊन जाते. म्हणजे तुमचं असं असतं की मला हे करायचंय, ते करायचंय, इतक्या छान पद्धतीने ही डेट स्पेशल करायची, त्याच्या उलटच होतं. सो उलट होऊ नये, त्यामुळे जास्त असं काही फार टेन्शन घेऊन नका करू कोणतीही गोष्ट, ओके? ठीक आहे, फर्स्ट टाईम आहे आणि जरी फर्स्ट डेट खूप छान सक्सेसफुल नाही झाली, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक गोष्टीतून काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं. सो तुम्ही कदाचित नेक्स्ट टाईम छान डेटवर जाऊ शकता, तेव्हा गोष्टी छान होतील. असं होत राहतं आणि दरवेळी सगळं छानच होईल असं नाही, पण दरवेळी वाईटच होईल असं नाही. त्यामुळे कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. या बेसिक बेसिक गोष्टींकडे लक्ष द्या आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. बाकी छान डेटवर जा, मजा करा आणि सगळ्यांनाच डेटसाठी ऑल the best. <laughs> नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. This is RJ Jyoti. Bye.